सगरोळी आणि हिप्परगा येथील दोन युवकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या उपजिल्हाधिकारी सचिन गिरी आणि तहसीलदार श्रीकांत निळे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, नाहीतर शासकीय सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करावे, अन्यथा ७/६ पासून आझाद मैदानावर बेमुदत उपोषण करणार असल्यानं निवेदन जिल्हाधिकारी यांना इंडियन पॅंथर सेनेचे संविधान दुगाणे यांनी दिलं. बिलोली तालुक्यातील मांजरा नदी पात्रातून गरजू लोकांना वाळू उपलब्ध करून देण्याचं कारण देत बेसुमार वाळू उपसा करून मौजे सगरोळी येथील डेपो क्रमांक 2 मधून क्षमतेपेक्षा जास्त वाळू भरून येणाऱ्या ओव्हरलोड हायवाचं नियंत्रण सुटल्यानं संगरोळीहून जात असताना हायवाने दुचाकी स्वारास धडक दिल्यानं नवीन पवार सगरोळी आणि मोईन शेख हिप्परगा तालुका बिलोली या दोघांचा जागीच मृत्यू झाला. बिलोली मांजरा नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक केली जात आहे. महसूल प्रशासन दुर्लक्ष करत आहे. संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई करून धक्का बंद करण्याची मागणी सध्या होती आहे. Syed Riyaz, AInews, Biloli.